नमस्कार, All UPDATE मराठीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण आज पाहणार आहोत महिलांसाठी मोठी आणि आनंदाची बातमी आलेली आहे. काय असणार आहे ती बातमी? महिलांना पैसे क्रेडिट केले जाणार आहेत, परंतु कधी केले जाणार आहेत? मुख्यमंत्र्यांनी इलेक्शनच्या अगोदरसुद्धा सांगितलं होतं की आमचं सरकार आल्यानंतर लगेच महिलांना डिसेंबरचा सुद्धा हप्ता लगेच देणार आहोत, पण कधी देणार आहोत हे मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट भाषेत सांगितलेलं आहे. त्यामुळे महिलांसाठी आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. महिलांना काळजी करण्याची कोणतीही गरज राहिलेली नाही. महिलांसाठी महत्त्वाची मोठी अपडेट आपण घेऊन आलेलो आहोत. आम्हाला एक हाती सत्ता दिली, त्यामुळे लगेच हप्ता टाकणार मुख्यमंत्र्यांनी स्पष्टोक्ती महिलांसाठी दिलेली आहे. महिलांसाठी काम करत राहू आणि महिलांसाठीच काम करणार. महिला सशक्तीकरण आम्ही करणार, 100% करणार. आणि तुम्हाला या 1500 रुपयांचा हप्ता 2100 रुपये केलेला आहे, ही सुद्धा तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी असणार आहे. आम्हाला एक हाती सत्ता दिल्यामुळं आम्ही खुश झालेलो आहोत, तर महिला का खुश करणार नाहीत? त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी तुमच्यासाठी महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. 26 तारीख म्हणजे आजपासून तुम्हाला पैसे पडण्यास सुरुवात होणार आहे. कोणत्या महिलांना पडणार, कोणत्या महिला राहणार यापासून वंचित, ही सुद्धा अपडेट आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत. त्यामुळे चिंता करण्याची गरज नाही. सर्व लाडकी बहीण योजना ही शासनासाठी गेम चेंजर ठरलेली आहे. त्यामुळे मुख्यमंत्री खुश झालेले आहेत आणि महिलांसाठी महत्त्वाची ही न्यूज दिलेली आहे. शासनाकडून महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. 26 तारखेपासून आजपासून लगेच पैसे वाटप चालू होणार आहे. कोणत्या महिलांना आणि नवीन अर्ज करता येणार आहेत, सहावा हप्ता पण लगेच देणार आहेत. काही निवडक महिला मात्र यापासून वंचित राहणार आहेत. कोणत्या महिला यापासून वंचित राहणार आहेत हे सुद्धा आपण याच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरूच नका, कारण अशाच नवनवीन अपडेट आपण आपल्यापर्यंत सर्वात लवकर आणि जलद घेऊन येत असतो आणि खरी माहिती आपण देत असतो. त्यामुळे चिंता करू नका, कोणत्याही महिलांना काळजी करण्याची गरज नाही. काही निवडक महिला मात्र यापासून वंचित राहणार आहेत. त्या कोणत्या महिला असणार आहेत हे सुद्धा आपण याच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कारण काही महिलांना 2100 रुपयांचा हप्ता पडणार आहे, काही महिलांना मात्र 9600 रुपये पडणार आहेत, काही महिलांना 7500 रुपये, काहींना 4500 आले असतील. त्यानुसार ज्यांना 3000 आले त्यांना बाकीचे पैसे पडतील, परंतु त्यासाठी सुद्धा एक अट असणार आहे. ऑक्टोबरमध्ये ज्यांनी अर्ज केले होते त्यांच्यासाठीच 9600 रुपये पडणार आहेत, बाकीच्यांसाठी 2100 रुपयांचा हप्ता हा पडणार आहे. त्यामुळे मुख्यमंत्री खुश झाले, महिलांना सुद्धा खुश करणार आहेत, काळजी करू नका. चला तर जाणून घेऊयात, तारीख जाहीर झालेली आहे. सहावा हप्त्याची तारीख तुमच्यापर्यंत आपण लगेच देणार आहोत. सहावा हप्ता जाहीर झालेला आहे आणि तो कधी जमा होणार? सर्व महिलांच्या मनात एकच चिंता होती की 2100 रुपये झाले, परंतु ते कधी आमच्या अकाउंटला क्रेडिट जाणार होणार. आणि काही महिलांना मात्र अजून एकही रुपया आला नाही, कारण त्यांचे अकाउंट क्लिअर आहे, सर्व क्लिअर आहे, परंतु त्यांना एकही रुपया आला नाही. काहींचे घरचं जर कोणी नोकरीला असेल तर त्यांना पैसे आले नसतील, काहींचे इतर योजनेचा लाभ घेत असतील त्यांनासुद्धा काहींना पैसे आलेत, आलेत, परंतु इथून पुढे त्यांना येणार का, हे सुद्धा महत्त्वाचा प्रश्न महिलांच्या मनात आहे. काही महिलांना सर्व क्लिअर होतं, त्यांना बाकी योजनेचा निराधारचा सुद्धा लाभ घेत होत्या, त्यांनासुद्धा 7,500 रुपये महिलांना पडलेले आहेत. त्यामुळे सर्व महिलांना हे पैसे परत पडत राहणार का, किंवा काही महिलांना पडणार का, किंवा काही महिलांना पडणार नाहीत. जर तुम्ही इतर योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला मात्र हा 2100 रुपयाचा हप्ता इथून पुढे बंद होणार आहे. कारण कोणत्याही या 3-4 योजनेपैकी तुम्ही एकाच योजनेचा लाभ घेऊ शकतात. कारण जर संजय गांधी निराधार योजनेचे तुम्हाला पैसे पडत असतील तर तुम्हाला मात्र लाडक्या बहिणीपासून वंचित राहावं लागणार आहे. 2100 रुपयाचा हप्ता हा तुम्हाला क्रेडिट केला जाणार नाही. या 2100 रुपयांपासून तुम्ही वंचित राहणार आहे. तुम्हाला 7,500 रुपये आले असतील, मात्र पुढील हप्ते हे तुम्हाला येणार नाहीत. आणि तुमचे जर सर्व क्लिअर आहे, परंतु 1 ते 15 ऑक्टोबरपर्यंत जर तुम्ही फॉर्म भरला आणि 3000 आले तर तुम्हाला मात्र बाकीचे पैसे हे येणार आहेत. परंतु जर तुम्ही ऑक्टोबरच्या अगोदरचे तुमचे फॉर्म असतील तर तुम्हाला मात्र या पैशापासून वंचित राहावं लागणार आहे. तुमच्यासाठी नवीन जेव्हा वेबसाईट लॉन्च होईल तेव्हा मात्र तुम्हाला अर्ज करून परत लाभ या योजनेचा घ्यावा लागणार आहे. कारण ऑक्टोबरच्या अगोदर जे जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर ज्यांनी फॉर्म भरले त्यांचे मात्र ज्यांना एकही रुपया आला नाही, ऑक्टोबरपर्यंतचे जे फॉर्म होते त्यांना 7,500 मिळाले. परंतु तिथून मागील जर फॉर्म असतील ऑक्टोबरच्या अगोदरचे आणि जर एकही रुपया आला नसेल तर मात्र काळजी करण्याची गरज आहे, कारण त्यांना एकही रुपया भेटणार नाही, मागील पैसे हे भेटणार नाहीत. त्यांना 2100 रुपयाचा लाभ भेटू शकतो. त्यासाठी तुम्हाला मात्र नवीन वेबसाईट लॉन्च झाल्यानंतर अर्ज करावा लागणार आहेत आणि त्यानंतर तुम्हाला 2100 रुपयाचा लाभ दिला जाणार आहे. त्यामुळे काळजी करण्याची गरज नाही. महिलांना मात्र चिंता करण्याची गरज राहिलेली नाही. सहावा हप्ता लवकरच तारीख जाहीर झालेली आहे. तुमच्यासाठी महत्त्वाची अपडेट आपण घेऊन आलेलो आहोत. तुम्हाला सहावा हप्ता लगेच 2100 रुपयांचा क्रेडिट केला जाणार आहे. काही महिलांना येईल, त्यासाठी काहींना ज्यांना येणार नाही त्यांनी आधार अपडेट चेक करा, KYC DBT on आहे का सर्व चेक करून घ्या, तुम्हाला पैसे पडतील. परंतु इथून मागे जर 7,500 भेटलेच नसतील तर मात्र चिंता करण्याची गरज आहे, तुम्हाला परत फॉर्म भरावा लागणार आहे. ज्यांच्या घरी किंवा पती नोकरीला असतील त्यांना पैसे येणार नाहीत. इतर योजनेचा जर तुम्ही लाभ घेत असाल तर तुम्हाला पैसे येणार नाहीत. तुम्हाला कोणत्याही एकाच योजनेचा लाभ घेता येणार आहे. सहावा हप्ता 2100 रुपये जमा होणार आहे. कोण पात्र कोण अपात्र, आतापर्यंत जे सांगितलं तेच. काही महिलांना भेटणार, काहींना भेटणार नाही. KYC पुन्हा शासन तुम्हाला करायला लावणार आहे, त्यामध्ये सुद्धा काही महिला अपात्र होणार आहेत. आणि जर तुम्ही कोणत्याही योजनेचा लाभ घेत नसाल तर मात्र तुम्ही पात्र ठरणार. तुमचं आधार अपडेट करून घ्या. तुमचं जर पोस्ट अकाउंट असेल तर मात्र काळजी करण्याची गरज नाही. तुम्हाला पोस्ट बँकेत लवकर पैसे क्रेडिट केले जातात, कारण त्याला ऑलरेडी आधार अपडेट असतं, आधार लिंक असतं, DBT on असतं, सर्व क्लिअर असतं. त्यामुळे जर तुम्हाला पैसे पडले नसतील तर पोस्ट बँकचं अकाउंट खोला, ते त्याला आधार DBT on करून घ्या, तुम्हाला पैसे 100% 2100 रुपये पडतील.
परंतु जर तुम्हाला आतापर्यंत एकही रुपया आला नाही तर मात्र काळजी करावी लागणार आहे. तुम्हाला नव्याने अर्ज करावा लागणार आहे. सहावा हप्ता हा जाहीर झालेला आहे, येणार आहे. आजपासून काही महिलांना पैसे पडणार आहेत. ज्यांना पैसे पडतील त्यांनी मात्र आम्हाला कळवा, आम्हाला सर पैसे आले. ज्यांना येणार नाहीत त्यांनीही कळवा. आपलं जे अकाउंट आहे, आपले All Update Marathi Devendra Fadnavis official जे त्यांचं यूट्यूब चॅनल आहे त्यांच्यामार्फतसुद्धा पाहिलं जातं. तुम्ही जर हे व्हिडिओ शेअर केला, सर्व लाईक केला, कमेंट केला, तुमच्या कमेंट 100% आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांपर्यंत पोहोचू शकतो. तुम्हाला पुराव्यासहित पुढील व्हिडिओमध्ये आपण दाखवणार आहोत की आमचं चॅनल देवेंद्र फडणवीस साहेब पाहतात. त्यांची टीम जी असते ती सोशल मीडिया हँडल करणारी टीम असते, त्यांच्यापर्यंत आपले आतापर्यंतचे व्हिडिओ गेलेले आहेत. त्यामुळे काळजी करण्याची गरज नाही. खोटं काही आपण सांगत नसतो, खरं पुराव्यानिशी आपण बोलत असतो. सहावा हप्ता तुम्हाला पडणार आहे. आतापर्यंतच्या काही लाडक्या बहिणी या लाभापासून वंचित राहणार, कारण मी सांगितलं ते होणार आहे. काही नोकरीला असतील ती KYCमध्ये तुम्हाला सर्व क्लिअर होईल. KYC करायला जेव्हा वेबसाईट लॉन्च केली जाईल, नवीन अर्ज भरता येणार आहेत, त्यावेळी मात्र तुम्हाला सर्व क्लिअर होऊन जाईल की कोणाला कोण पात्र ठरू शकतं आणि कोण अपात्र ठरू शकतं. इतर योजनेचा ज्या महिला लाभ घेत असतील त्यांना मात्र या योजनेचा लाभ भेटणार नाही, त्यांना कोणत्या तरी एकाच योजनेचा लाभ भेटणार आहे. त्यामुळे 2100 रुपयांचा लाभ हस्तांतरित करण्यात आतापासून सुरुवात होणार आहे. ज्या महिलांना 7,500 रुपयांचा लाभ भेटला त्या महिलांना 2100 रुपये लगेच ट्रान्सफर केले जाणार आहेत. मुख्यमंत्र्यांनी तशी स्पष्ट भाषेत आधीसुद्धा सांगितलं होतं आणि आता तो सुद्धा सांगितलेलं आहे. त्यामुळे ज्यांचं आतापर्यंत 7,500 रुपये ज्यांना जमा झाले त्यांना काळजी करण्याची गरज नाही, त्यांना 2100 रुपये लगेच जमा केले जाणार आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हे स्पष्ट भाषेत सांगितलेलं आहे. जरी मुख्यमंत्री चेंज झाले, बदलले, तरी पण काळजी करण्याची गरज नाही. लाडकी बहीण योजना चालूच राहणार आहे आणि बंद कोणी पाडू शकत नाही. लाडक्या बहिणीचे पैसे हे सुरळीत हप्ते पडत राहणार आहेत. त्यामुळे चिंता करण्याची कोणत्याही महिलांना गरज नाही. ज्यांना पैसे आलेले आहेत त्यांना मात्र लगेच ट्रान्सफर केले जाणार आहेत. ज्यांना आलेले नसतील त्यांनी मात्र सर्व क्लिअर करून घ्या. नव्याने अर्ज जेव्हा करता येतील तेव्हा मात्र तुम्ही नव्याने अर्ज करून घ्या. पहिले जर अर्ज केला परंतु पैसे आले नाहीत तरी पण नव्याने अर्ज करून घ्या, तुम्हाला पैसे येऊन जातील. 2100 रुपयांचा लाभ तुम्हाला लगेच भेटून जाईल. त्यामुळे काळजी करू नका, मी सांगतो ते करा. सर्व लाडक्या बहिणी खुश तर होणारच आहेत, कारण आजपासून महिलांना पैसे वाटप चालू होणार आहे. बऱ्याच महिलांच्या मनात चिंता होती की आतापर्यंत पैसे आले परंतु इथून पुढे येत नसतेत, कारण कशामुळे शासन पडेल. शासन लाडक्या बहिणींनी तुम्ही निवडून दिलं आहे, त्यामुळे शासनसुद्धा तुमचे पैसे बंद करणार नाही, हे मी ठामपणे सांगू शकतो. तुम्हाला हे शासन तुम्हाला हप्ते टाकतच राहणार आहे. तुमचे पैसे बंद करणारं शासन नाही तर देणारं शासन आहे, शासन हे घेणारं नाही आहे. त्यामुळे तुम्हाला आजची तारीख महत्त्वाची असणार आहे, कारण आजपासून तुमच्या खात्यामध्ये पैसे पडण्यास सुरुवात होणार आहे. आजपासून बऱ्याच महिलांना पैसे पडणार आहेत. किती महिलांना पडणार ते आता तरी आपण सांगू शकत नाही, कारण ज्यांचे DBT on सर्व क्लिअर असेल त्यांना मात्र हप्ते हे पडायला सुरुवात होणार आहेत. पैसे आल्यानंतर मात्र कळवायला चुकू नका. आपल्या चॅनलला कमेंटच्या माध्यमातून तुम्ही नक्की कळवा, कारण पैसे सर आम्हाला आले, तुमच्या पैसे आल्या ज्या एक मेसेज केला ना तुम्ही कमेंटमध्ये, त्यामधून आपल्या सर्वे करण्यास मदत होत असते. त्यामुळे तुमचा एक मेसेज आपल्यासाठी महत्त्वाचा ठरू शकतो. काही महिलांना 9600 रुपये पण भेटणार आहेत. ते कोणत्या महिला असणार आहेत? ज्यांना फक्त 3000 रुपयांचा ऑक्टोबरमध्ये ज्यांनी अर्ज केला आणि फक्त 3000 रुपयांचा हप्ता ज्यांना पडला त्यांना मात्र बाकीचे 9600 रुपये भेटणार आहेत. 1 ते 15 ऑक्टोबरच्या दरम्यान ज्यांनी अर्ज केले त्यांना मात्र जे आहेत ते ज्यांना ऑक्टोबरमध्ये अर्ज केला आणि ज्यांना एकही रुपया आला नाही अशा महिलांना 9600 आणि ज्यांना 3000 रुपये 1 ते 15 ऑक्टोबरच्या दरम्यान अर्ज करून ज्यांना 3000 रुपये जमा झाले त्यांना मात्र 6700 रुपये हे 100% भेटणार आहेत. काळजी करण्याची गरज नाही. लवकरच शासन मोठा निर्णय घेणार आहे. लाडक्या बहिणींसाठी अजून पण वेगळ्या योजना येण्याची तयारी शासनाने दर्शवलेली आहे. त्यामुळे महिलांसाठी अजून आनंदाचं वातावरण येणार आहे. 100% आल्यानंतर सर्वात लवकर अपडेट आपण All UPDATE MARATHI पोहोचवणार आहे. त्यामुळे लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. सर्वात महत्त्वाचे आणि सर्वात जलद अपडेट आपण देत असतो, त्यामुळे सबस्क्राईब करून ठेवा 100%, कारण सर्वात महत्त्वाची माहिती आपलं चॅनल देत असते. चला तर संपूर्ण व्हिडिओ पाहिला, धन्यवाद सर्वांचे.